आमचे एकनिष्ठ भारतीय जनता पक्षाचे आणि आमचे माजी कार्यकर्ते संजय कांकरिया यांनी परवा पाटोद्याला स्वतःच्या शेतामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याचं कारण असं आहे की काही लोकांकडून त्यांनी पैसे घेतले होते, खाजगी लोकांकडून, खाजगी सावकारी करणाऱ्या लोकांकडून. त्यांना पाचपट माघारी दिले तरी ते पैसेच मागत होते, अभद्र बोलत होते आणि त्याचा अपमान करत होते. आणि ही गोष्ट आम्हाला कोणाला त्यांनी सांगितली नाही, त्याला तो अपमान सहन झाला नाही आणि त्यांनी स्वतःच्या शेतात जाऊन गळफास घेऊन आत्महत्या केली. पण नंतर असं लक्षात आलं की पाटोदा शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी सावकारकी चालते, अनेक लोक तंग झालेले आहेत, काही लोक गाव सोडून गेलेले आहेत, काही लोकांचं बीडला स्थलांतर झाले, कोणी नगरला स्थलांतर झाले. गरीब माणसं या खाजगी सावकाराच्या विरोधात भांडू शकत नाहीत. हे दादा लोक आहेत, ते गरीब आहेत, म्हणून ही गोष्ट सगळ्या जनतेला समजावी, हीच गोष्ट बीड एस पीना समजावी. एस पी साहेबाशी मी स्वतः फोनवर बोललेलो आहे. म्हणून मी निर्णय घेतला की पुढच्या आठवड्याच्या वेळेस मी मुंबईला जाईल, त्यावेळेस सविस्तर आष्टी, पाटोदा, शिरूर, कडा या ठिकाणी जी खाजगी सावकारकी चालते यांच्या विरोधात लेखी तक्रार करणार आहे. मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे की याची चौकशी करा. दुसरी गोष्ट, ज्या ज्या लोकांचं शोषण झालेलं आहे त्या सर्व लोकांना पण माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी त्यांची नावं आमच्याकडे द्यावीत. आम्ही त्या सर्व गोष्टीची चौकशी करण्यासाठी संबंधित एजन्सींना म्हणजे एस पीना किंवा मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला कार्यालयाला सांगू.